हे बाळ दमवतंय आणि ते बाळ दमवतंय ना, तर तितकं हे बाळ अजिबात दमवत नाही. त्यामुळे खूप कन्फ्युजन आहे की सुर्या कोणासारखा दिसतोय. सकाळी उठल्यानंतर ना खूप असं मला वाटायचं का मला काहीतरी आयतं खायला मिळू दे. ओम नमः शिवायचा जप करते, स्वतः करते. म्हणजे नमस्कार, मी क्षितिजा आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचा मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर आजच्या दिवसाची सुरुवात खूप मेसी झाली आहे. राशा, गिरिजा आणि सूर्या झोपलाय. तर झालं असं की आज आहे सॅटर्डे, शनिवार, आणि गिरिजाची स्कूल ना बरोबर सकाळी 10 वाजता असते आणि माझ्या लक्षातच नाही आलं स्कूल 10 वाजता असते. आणि ॲक्च्युली काय होतं की 11ला स्कूल असते, पण ही जातात आवरून 11:30 12 वाजतात आणि आज स्कूल ना 10 ते 12च होती. म्हटलं का आता आवरलं होतं, 10:30 11 वाजणार स्कूलमध्ये पोहोचायला, एक तास बसायचं आणि परत यायचं. मग त्यामुळे आज स्कूलला सुट्टी, उद्या पण रविवार आहे, उद्या पण स्कूलला सुट्टी. आणि आम्ही काहीतरी प्लॅन करतोय नेक्स्ट वीकमध्ये, त्यामुळे पुन्हा 2-3 दिवस शाळेला सुट्टीच मिळणार आहे. नाही आलेला ते रोज सकाळी आहे ना, आता एक छान असं वेगळं रुटीन चालू झालं आहे. कारण रोज आता गिरिजा आणि राशी दोघी पण स्कूलला जात आहेत. राशीचं ते बघतो म्हटलं स्कूलमध्ये कसं कसं करायचं, कारण ती अजून खूप लहान आहे, आत्ताच तिला 2 वर्ष पूर्ण झाल्यात. पण गिरिजा स्कूलला गेली ना की राशी खूप रडते, खूप म्हणजे खूप रडते. तर टीचर बोलल्या की 8 दिवस बघूयात ती कशी करते स्कूलमध्ये, आणि जर व्यवस्थित बसत असेल ना तर मग आम्ही घेऊ शकतो तिला, पण तिने गिरिजाला डिस्टर्ब नाही केलं पाहिजे. तर पहिले 2 दिवस व्यवस्थित बसली, तिसऱ्या दिवशी रडायला लागली. म्हणजे स्कूलला इथून तर जाते, पण स्कूलमध्ये गेली ना की त्यानंतर रडायला लागते, परत यायचं आहे म्हणून. आणि चौथ्या दिवशी तर काय केलं, सरांनी त्यांच्या 1 वाजताच फोन केला की हिला घ्यायला या, कारण ही खूप रडतीये. म्हणजे 1 वाजता टिफिन खायची वेळ होते ना, आणि तिला म्हणजे टिफिन तर खायचाच नसतो, पण काय होते काय माहिती 1 वाजता रडते. मग टीचरनी सांगितलं, एक सोल्युशन दिलं की रोज तिला आता 1-1 तासच बसवा, आणि त्यानंतर मग तिला सवय झाली की मग 3 तास स्कूलमध्ये पूर्ण बसवा. कारण मला वाटतं की पूर्ण क्लासमध्ये ही एकटीच छोटी आहे. राशा, राशा कुठं चढली आहेस तू? इकडे बघ, हाय. <laughs> तर ही एकटीच स्कूलमध्ये छोटी आहे. हिला बॅगमध्ये ना एक ड्रॉइंग बुक, पेन्सिल देते, इरेजर शार्पनर काय देत नाही मी, कारण गिरिजाच रोज एक पेन्सिल, रोज एक इरेजर सगळं टाकून यायला लागले स्कूलमध्ये. त्यामुळे त्यांना आता सध्या मी वेगळ्या कलरच्या थोड्याशा पेन्सिल्स आणि त्याच्यामध्ये लिहिलंय इरेजरवरती पूर्ण सगळीकडे 6 साईडला नावं लिहिलेत गिरिजाच्या नावाची. शार्पनर तर काय देतच नाही स्कूलमध्ये. तर काय करते मी, ह्या दोघी स्कूलला गेल्या ना की बरोबर 11 ते 1 मला वेळ मिळतो. आणि आमचं सूर्याचं मला काही सध्या तरी टेन्शन नाही आहे, तो निवांत झोपलेला असतो. आणि ही तुम्हाला माहिती आहे लास्ट टाइम रेड कलरचं होतं ना इथे, तर हे आम्ही आता थोडंसं चेंज केलं आहे, कारण ह्या दोघींनी झोपून ते पूर्ण खराब करून टाकलं होतं त्याचा पाळणा. त्यामुळे यावेळी झोडीच्या साईजमध्ये आणला, कारण डोकं वगैरे पण व्यवस्थित सेट राहतं ना झोडीमध्ये, तर त्यामुळे. आणि हा निवांत झोपतो आणि उठला तरी काही फारसा मला डिस्टर्ब नाही करत. इथे जर याला ठेवला ना सोफ्यावरती तर मला डिस्टर्ब नाही करत. आणि बरोबर 11 ते 1 मी निवांत काम करते. म्हणजे माझं जे काही पेंडिंग काम राहिलेलं, भरपूर कामं माझे पेंडिंग होते, भरपूर लेक्चर्स रेकॉर्ड करायचे बाकी होते. तर ह्या 3 दिवसांमध्ये, म्हणजे जशी राशी स्कूलला जाते ना, तर या 3 दिवसांमध्ये मी खूप कामं माझी कंप्लीट केली आहेत. भरपूर लेक्चर्सचे रेकॉर्डिंग्स जे असतील ना, तर ते करून, म्हणजे प्रत्येक कोर्सचे अगदी 2-2 3-3 रेकॉर्डिंग्स करून ते अपलोड पण केलेले आहेत. 8 कोर्सेस आहेत, त्यामुळे थोडासा माझ्याकडून पण उशीर होतोय आणि भरपूर कामं होत होती. बट जसं <laughs> चाललंय तसं चालवते. पण आता राशीला 1च तास बसवा म्हटलं स्कूलमध्ये, त्यामुळे आता पुन्हा थोडंसं शेड्यूल बिघडणार. पण यस, ती फर्स्ट प्रायोरिटी आहे. ती कसं मॅनेज करते, ती कसं शेड्यूल करते तिचं सगळं रुटीन स्कूलचं, तर ते फर्स्ट प्रायोरिटीला आहे. तर त्या अकॉर्डिंगली बाकीच्या गोष्टी मी ज्या असतील तर त्या मॅनेज करेन. तर आज मे बी आज किंवा उद्याच्या व्लॉगमध्ये तुम्हाला दिसेल की आम्ही शॉपिंगला इथेच कोल्हापूरमध्ये जाणार आहे, कारण आम्ही जाणार आहे फिरायला. कारण दिवाळीच्या वॅकेशन्समध्ये फिरायला जायला काही जमलंच नाही, कारण भरपूर गोष्टी होत्या आणि आमचे सगळे फॅमिली मेंबर्स आम्ही एकत्र ट्रिप काढतो. मी हवं तर तुम्हाला जी लास्ट टाईम आम्ही ट्रिपला गेलो होतो ना शिरोडा, गोव्या साईडला, गोव्या साईडला नाही आहेत, शिरोडा लांब येतं ते, तर तिकडे गेलो होतो. पूर्ण आमची फॅमिली होती. मोठी बस, मिनी बस जी असते ना, तर ती आम्हाला करावी लागते. तर यामुळे काही कारणास्तव आम्हाला एकत्र सगळ्यांना जाता आलं नाही, तर त्यामुळे आम्ही एक 5-6 लोकच घरातले आता सध्या जातोय. कारण जी मजा पूर्ण फॅमिलीसोबत आहे ना, तर ती मजा 5-6 लोकांसोबत नाही आहे. मला तर मी पूर्ण असं म्हणजे जॉईंट फॅमिली टाईप मेंबर आहे, त्यामुळे मला तर सगळी माझी लोकं घरातली, स्पेशली जे कोण जवळचे व्यक्ती आहेत, म्हणजे माझ्या डॅडींच्या साईडचे असतील किंवा माझे मामा लोकं असतील, तर ते सगळे म्हणजे असतील ना की खूप छान वाटतंय एन्जॉय करायला बाहेर असं असतंय. माझे अंकल आहेत, 2 छोटी त्यांची मुलं आहेत, आंटी आहे, गावाकडची सगळी लोकं असतील, तर एकत्र जायला खूप भारी वाटतं ना. आणि आम्ही चौघं 5 जण असलो की एवढं मजा येत नाही जितकी सगळी लोकं असतात ना, तर त्यावेळेला येते. पण यस, सगळी लोकं आम्ही पुन्हा I think मेमध्ये पुन्हा मुलांना सुट्टी असते ना स्कूलला, तर मेमध्ये आम्ही पुन्हा प्लॅन करू आणि पूर्ण मोठी मिनी बस ठरवून आम्ही पुन्हा जाऊ. कारण लहान मुलांना कसं थोडंसं समुद्रकिनाऱ्यावरती छान वाटतं, त्यामुळे लोकेशन अजून आम्ही फिक्स नाही केलेलं कुठे जाऊ. पण यस, नक्की आम्ही एप्रिल मेच्या सुट्टीमध्ये सगळी एकत्र जाऊ. पण आत्ता सध्या तरी छोटंसं प्लॅनिंग चालू आहे की छोटेसे म्हणजे 5-6 लोकच जातील आणि त्यासाठी शॉपिंग तर खूप इम्पॉर्टंट आहे. कारण माझं ना कसं काम असतं की मी full day work from home असते आणि माझे हे असे म्हणजे एकतर घरी तिकडे असायचे तेव्हा भावाचे टी शर्ट्स वापरायचे, इथे आल्यानंतर नवऱ्याचे टी शर्ट्स वापरते. त्यामुळे माझं असं असतं की घरामध्येच आहे ना, मग कशाला काय घ्यायला लागते, कुठे काही शॉपिंग करायला लागते. जॉबला जाणाऱ्या लोकांचं तसं नसतं, त्यांना कंपल्सरी शॉपिंग जी असेल ना तर ती करायलाच लागते, कारण छान छान ड्रेस घालून रोज जायचं असतं, प्रेझेंटेबल राहायचं असतं. त्यामुळे थोडंसं माझं शॉपिंग जे असेल ना तर ते कमीच असतं, जो खर्च असतो कपड्यांचा तो कमीच असतो. पण आता बाहेर जायचं आहे ना तर आवर्जून छान छान अशी कपडे जे असेल तर ती मला घ्यायची आहेत. आणि let's see कुठे जायला होतं. तर आज काय नाही पॉसिबल मला, कारण आज माझा एक लाईव्ह लेक्चर आहे दुपारी 3चा, जो की स्पेशली आपले मेंबर्स आहेत ना, माऊलीचे मेंबर्स झालेले आहेत, स्पेशली लेडीज आहेत, तर त्यांच्यासाठी घ्यायचा आहे. त्यामुळे आज तर काय मला नाही वाटत कुठे बाहेर मी जाईन. आणि हो, अजून एक खूप महत्त्वाची एक गोष्ट जी आहे ना तर ती मी काल केली ॲक्च्युली, आणि ती लवकरच म्हणजे ह्या 20-25 दिवसांमध्ये तुम्हाला समजेल काय आहे. मी आता नाही सांगत आहे, कारण त्या गोष्टीचा एक छोटीशी सुरुवात मी केली आहे फक्त काल. आणि येस, 20-25 दिवसांमध्ये मॅक्झिमम एका महिन्यामध्ये जे काय असेल ना तर ते तुमच्यासोबत लवकरच मी या चॅनलवरती जे असेल तर ते शेअर करणार आहे. सो व्लॉग कंटिन्यू बघा. गुरुर् ब्रह्मा
गुरुदंबा गुरुविष्णू गुरुदेव मनेश
गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः गुरुर् साक्षात
गुरुसाक्षात परब्रह्म
परब्रह्म तस्मै श्री
सरस्वती
गुरुवे नमः.
गुरुदेव नमः.
वक्रतुंड
नकलमंद महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं गुरुदेव
महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकामेषु
सिद्धकारिण शंभमाम.
सर्वदा. मोरया मोरया मी बाळ तान्हे
मोया मोया मी ततवादे सीतेचे सेवा
तुझीच सेवा करू काय जाणे
करता जाये अन्म माझ्या कोटात मान गुरुशीचे माझा कुडात गुटी जाजाचे कानी मंजा माझे काय काय कानी
अन्याय माझे कोट्यानुकोटी मोरेश्वरा बा तू घाल पोटी ज्या ज्या ठिकाणी म्हण जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे
मिजित तुझे वेते तो
मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी
मत्ती व्याजी मम्मा
तिथे सद्गुरु तिथे सद्गुरु तिथे सद्गुरु म्हण ना. तुझे पाय दोन्ही जय जय समर्थ जय जय रघुवीर समर्थ जय जय रघुवीर समर्थ
जय जय दमली समर्थ जय जय दमली समर्थ
ओम नमः शिवाय.
ओम
गिरिजा ओम नमः शिवाय. तर सगळे श्लोक म्हणजे सकाळचे श्लोक, संध्याकाळचे श्लोक सगळे मी दोघींना चालू केलेत आणि खूप छान पद्धतीने म्हणतात. आता जरासं TV तिकडे चालू आहे, त्यामुळे तिचं लक्ष ना TVमध्ये. हे पण छान म्हणते, ओम नमः शिवाय खूप छान म्हणते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या वेळेला थोडा रिकामा वेळ मिळतो ना, तर या दोघी पण आणि स्पेशली गिरिजा ओम नमः शिवायचा जप करते, स्वतः करते, म्हणजे न सांगता. मी तिला कधी सांगत नाही की आता जप कर, तिची ती कधी सध्या नमः शिवाय बोलते, कधीही वेळ मिळाला ना की जप करायला चालू करते. तर मुलांना शाळेच्या शिक्षणाबरोबर या गोष्टी पण खूप महत्त्वाच्या असतात, मनशांतीसाठी असेल, बालसंस्कारसाठी असेल, कारण फक्त अकॅडमिक्समध्ये मुलं तयार करायची नाही आहेत, तर सर्व गुण संपन्न. अकॅडमिक्समध्ये थोडीफार कमी असली तरी चालेल, पण ओव्हरऑल बाकीच्या गोष्टी ज्या असतील ना, तर त्या त्यांनी शिकल्या पाहिजेत. आणि स्पेशली मला जे आपले श्लोक वगैरे असतात ना, तर ते आपलं मन खूप म्हणजे शांत करतात, मुलांना शांत ठेवण्यामध्ये मदत करतात. त्यामुळे हे बालसंस्कार खूप लहानपणापासूनच झाले पाहिजेत. परत स्पोर्ट्समध्ये ती ऐकणार नाही आता, आणि ओम नमः शिवाय म्हणू नकोस असं मी पण तिला सांगणार नाही. त्यामुळे मला असं वाटतं बोलायला लागले की ओम नमः शिवाय करते. त्यामुळे या गोष्टी सगळ्या मी तिला छान प्रकारे शिकवतात. स्कूलमध्ये सुद्धा खूप छान बालसंस्कार जे असतील तर ते तिच्यावरती करतात. आणि या स्पोर्ट्स किंवा अदर ॲक्टिव्हिटीजमध्ये जास्त तिला हळूहळू जास्त असं म्हणजे अगदीच प्रेशराईज नाही की हे झालंच पाहिजे किंवा ते केलंच पाहिजे, पण ओव्हरऑल सगळ्या गोष्टींमध्ये थोडं थोडं जे असेल तर ते घालण्याचा माझा प्रयत्न असेल. स्पोर्ट्स असेल, डान्स असेल, तर थोड्या थोड्या सगळ्या गोष्टी तिला यायला हव्यात. कारण माझ्या घरातल्यांनी मला पण सेम, माझं कराटे ब्लॅक बेल्ट झालं आहे, स्पोर्ट्समध्ये मी खूप छान ॲक्टिव्ह होते. त्यानंतर स्कूलच्या अकॅडमिक्समध्ये सुद्धा मी काही इतकी मागे नव्हते, म्हणजे 10thला मला 85.20% होते. आणि त्यानंतर डान्स क्लास केलेला आहे मी, कथ्थक क्लास केलेला आहे किंवा फ्रीस्टाईलमध्ये केलेला आहे. त्या ह्याच्यामध्ये पण स्कूलमध्ये मी खूप ॲक्टिव्ह होते. कराटेचा ब्लॅक बेल्ट झालेला आहे माझा, तबला मी शिकलेली आहे. तर या सगळ्या गोष्टी मी केलेल्या आहेत आणि याच्याही पेक्षा जास्त पण जसं जसं तिला पचेल किंवा जमेल तर त्या प्रकारे मी या दोघींना आणि आमच्या सूर्याला, सूर्या झोपला निवांत, तर त्याला सुद्धा करण्याचा प्रयत्न करेन.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
अशी ही कधीही वेळ मिळाला की ओम नमः शिवाय म्हणते.
ओम नमः शिवाय.
ते सूर्या आमचा झोपेतून आता उठलाय. उठला की कळतंय, तो एकतर हाक पण मारतो आणि त्याचा हा पाळणा आहे ना, तर तो हलतो. सूर्या गुड मॉर्निंग, उठला शा? हसायला येतंय? मी घेते थांब, घेते थांब, घेते घेते थांब दीदी, सोड मी घेते. तर किचनमध्ये म्हणायला गेला तर सगळ्या गोष्टी आता जसं मला लागतं ना तर तसं सगळं होतंय. चपाती, खिचडी, सगळ्या गोष्टी. कारण ना माझ्यासाठी काम करून त्यानंतर पुन्हा किचन, म्हणजे सकाळी उठल्यानंतर ना खूप असं मला वाटायचं का मला काहीतरी आयतं खायला मिळू दे. आणि हे म्हणजे माझ्या मिस्टरांना भरपूर वेळेला नाश्ता पण आणायचे, इडली असेल, त्यानंतर उडीद वडा असेल, पोहे असतील, उपीट असेल तर विकत पण आणायचे. पण थोड्या दिवसांनी लक्षात आलं की नाही, हे विकतचं खाणं किंवा ते तेल वगैरे आहे ना ते रोज रोज नाही, आणि मुलांना नाही चालत. मला चालतं, मी चालवू शकते, पण मुलांना नाही चालत. तर त्यामुळे किचनसाठी जी असेल तर ती मी मदत घेतली. आणि सकाळी सध्या तरी उठल्या उठल्या नाश्ता किंवा ज्या गोष्टी असतात तर त्या सगळ्या मिळतात. आणि फक्त मदत नाही तर खूप छान अशी मदत मिळते. खूप छान आणि खूप चविष्ट जेवण जे असेल ना तर ते आमच्या काकी करतात. त्यामुळे तो जो टेन्शन होता माझा स्पेशली आणि मुलांचा आणि मिस्टरांचा, तर तो मिटलेला आहे. तर माझं बाळ उठलंय. खरं माझं बाळ ना मला अजिबात दमवत नाही. जितकं हे बाळ दमवतंय आणि ते बाळ दमवतंय ना तर तितकं हे बाळ अजिबात दमवत नाही. लेक्चर्स रेकॉर्ड मी करते, लाईव्ह पण मी घेऊ शकते याला घेऊन, कधी अजूनपर्यंत कधी घेतलेलं नाही आहे. अरे थांब ना, थांब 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 गिरीजा, अजूनपर्यंत कधीच घेतलेलं नाही आहे. बाय कर, बाय. पण लेक्चर्स पण मी घेऊ शकते याला घेऊन, तर इतकं छान कोऑपरेट मला करतो. तर आता प्लीज कोणी बोलू नका की काजळाची टिकली लावलेली नाही आहे, कारण आज सॅटर्डे होता, त्यामुळे आम्ही छान निवांत हळूहळू सगळ्या गोष्टी आवरल्यात. आंघोळ केली आम्ही, केसांना बो पण घातला होता आम्ही, पण कुठेतरी बो टाकलाय आम्ही, काढलाय. पुढची केस मी तिची आता पर्पजली थोडी वाढवते सो that मागे वेणी घालू शकते. सूर्या माझ्याकडे फोन मागतोय, कारण तो स्वतः दिसायला लागलाय ना फोनमध्ये, त्यामुळे तो फोन मागायला लागलाय. चुंगा चुंगा.
सुर्या कोणासारखा दिसतोय प्लीज कॉमेंट करून सांगा, कारण सुर्या कोणासारखा दिसतोय हे घरामध्ये अजून कोणालाच कळालेलं नाही आहे. काही जण बोलतात गिरिजासारखा दिसतोय, काही जण बोलतात माझा भाऊ आहे ना त्याच्यासारखा दिसतोय, काही जण तो त्याच्या बाबांसारखा दिसतोय बोलतात, काही जण बोलतात माझ्यासारखा दिसतो. त्यामुळे खूप कन्फ्युजन आहे की सुर्या कोणासारखा दिसतोय. तुम्हाला जर कळत असेल सुर्या कोणासारखा दिसतोय तर प्लीज कॉमेंट करून सांगा.